नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्लीव्ज डिझाईन, सिम्पल स्लीव्जचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते. तर तेजस्विनी ताईंची कमेंट आली होती की त्यांना सिम्पल स्लीव्जचं कटिंग करून दाखवा म्हणून. तर मी आता त्यांच्यासाठी ब बत्तीस साईज चेस्टचं कटिंग करत आहे. पण तुम्हाला जर तीस ते चव्वेचाळीसपर्यंत कुठल्याही स्लीव्हचं कटिंग करायचं असेल तर ते कसं हे आपण पाहणार आहोत. अगदी एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व स्लीव्हचं कटिंग शिकवणार आहे, पण स्टेप बाय स्टेप आणि अगदी व्यवस्थित सावकाश पूर्ण व्हिडिओ पहा आणि जो चार्ट मी तुम्हाला देणार आहे तो व्यवस्थित पहा, त्यानुसार अभ्यास करा आणि मग तुम्ही कुठल्याही प्रकारची स्लीव्ज अगदी पाच मिनिटांमध्ये बनवू शकता आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट आणि मेजरमेंटसह ही स्लीव्ज बनवल्यानंतर फिटिंगला सुद्धा तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट येतो स्लीव्हची लांबी. सगळ्यात आधी स्लीव्हची लांबी किती आणि कशी घ्यायची. तर तुमची जेवढी तयार स्लीव्ज आहे, तुम्हाला जेवढी तयार स्लीव्ज बनवायची आहे त्यापेक्षा तुम्ही अर्धा इंच स्लीव्हचं मार्जिन एक्स्ट्राचं ठेवायचं आहे शिलाईसाठी, आणि हे फक्त अस्तरच्या स्लीव्जसाठी आहे. जर तुम्ही कॉटनचे जे blouse येतात, सिम्पल blouse जे आपण पुढच्या बाजूने हात शिलाई वगैरे करतो, त्यांना मात्र दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. म्हणजे जर तुम्हाला तयार स्लीव्ज साडेचार इंचाची हवी असेल तर तुम्हाला इथे सहा इंच पूर्ण टोटल मार्जिन दीड इंच घ्यावं लागेल. साडेचारमध्ये दीड इंच प्लस करावे लागतील. पण जर ही स्लीव्ज तुम्हाला फक्त साडेचार इंच तयार हवी आहे आणि अस्तरचा blouse असेल तर तुम्ही इथे पाच इंचच घ्यायचे आहे, अर्धा इंच शिलाई घ्यायची आहे. तर मला इथे साडेचार इंच तयार स्लीव्ज हवी आहे म्हणून मी इथे पाच इंचवरती मार्क करून घेते स्लीव्जची लांबी. म्हणजे मी इथं फक्त अर्धा इंच वाढवलेला आहे. इथं जर माझी अस्तरची स्लीव्ज नसती, साधी भा blouse ची स्लीव्ज असती तर इथे माझं सहा इंच मार्जिन वाढलं असतं. तर चला हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर बत्तीस साईजची स्लीव्ज आहे तर हा जो चार्ट स्क्रीनवरती शो करतो आहे तो चार्ट पहा. तर त्या चार्टच्या पुढं मी चेस्ट साईजच्या पुढे सगळ्यात आधी ही जी आहे ही blouse ची बाहीची जी रुंदी आहे ती, म्हणजे थोडक्यात हा जो पार्ट घेत असतो ही बाही रुंदी ती किती घ्यायची आहे, तर बत्तीस पुढे पहा मी साडेसहा इंच बाही रुंदी घेतलेली आहे आणि मी ते साडेसहा इंचावरती मार्क करत आहे. तर साडेसहा इंचावरती मार्क केल्यानंतर या बाजूने सुद्धा पुन्हा आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे की आपण पाच इंचावरतीच मार्क केलेला आहे की नाही ते. आणि ही लाईन आधी सरळ आखून घ्यायची आहे. जर तुमचं लाईन आखण्यात मागे पुढे झालं तर मात्र स्लीवची उंची कमी जास्त होऊ शकते. म्हणजे हा पॉईंट आणि हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. हा आहे साडेसहा इंच स्लीवची रुंदी, बाहीची रुंदी, आणि ही आहे पाच इंच बाही लांबी.
ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर घेणार आहोत कॅप हाईट. तर कॅप हाईट आपण इकडून इकडे घ्यायची आहे, तर ती कशी घ्यायची पहा. तर बत्तीस इंच साईजच्यानुसार कॅप हाईट किती घ्यायची हे चार्टमध्ये शो करतोय. जिथे आपण बाहीची रुंदी घेतली आहे बत्तीस साईजसाठी सहा इंच, तिथे पुढच्या कॉलममध्ये मी कॅप हाईट दिलेली आहे तीन इंच, ती इथे द्यायची आहे तीन इंच. तर पहा इथे तीन इंचावरती हा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा पॉईंट, हा जो पॉईंट आहे इथे जोडून घ्यायचा आहे या तिरक्या पद्धतीने. तर आता ही जी लाईन तयार झालेली आहे आपली आडवी, त्या लाईनीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर हा टोटल येत आहे सव्वा सात इंच. तर हे टेप मी या पद्धतीने दुमडत आहे आणि बरोबर मध्ये ह्याची घडी करते, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस कॅल्क्युलेशन करत बसण्याची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही टेप फोल्ड केला तर तुमचं अर्धा इंचाचं मार्जिन निघून येतं, म्हणजेच दोन्ही भागाचं अर्ध माप होतं. त्यानंतर या बाजूने म्हणजे जी बाहेरची बाजू आहे, बाहेरच्या बाजूकडून आपण घ्यायचं आहे अर्धा इंचाचं मार्जिन. हे मार्जिन घेतल्यानंतर हा पॉईंट या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे सरळ या पद्धतीने. आता हा पॉईंट या पॉईंटला जोडून घेतल्यानंतर हा जो पार्ट आहे अर्धा, याचा सुद्धा पुन्हा आपल्याला मध्य काढायचा आहे. तो कसा, तर टेप पुन्हा असा ठेवायचा आहे आणि ह्या पॉईंटवरती ह्याला फोल्ड करायचा आहे. इथं सुद्धा परत कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही. तर हा पॉईंट काढून झाल्यानंतर ह्या पॉईंटपासून इकडे अर्धा इंचाच्या अर्ध म्हणजे क्वार्टर इंच असं मार्जिन घ्यायचं आहे आणि हा पॉईंट या पॉईंटला जुळवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता असं केल्याने काय होतं की तुम्हाला जो पुढचा आर्महोल आणि मागचा आर्महोल आहे तिथे तुम्हाला आकार देताना अजिबात त्रास होणार नाही. म्हणून ह्या ज्या टेप्स आहे, ही फर्स्ट स्टेप्स, ही सेकंड, ही थर्ड आणि फोर्थ आणि ही फाईव्ह, ह्या स्टेप बाय स्टेप तुम्ही लक्षात ठेवा, अगदी व्यवस्थित पहा आणि मग तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही स्लीव्हचं तुम्ही इथे चार्ट जो शो केलेला आहे त्यानुसार तुम्ही इथे फक्त काय बदलेल तर बाही रुंदी बदलेल आणि कॅप हाईट बदलेल आणि जी काही तुमची बाही लांबी आहे ती बदलेल. ही जी प्रोसेस आहे मध्य काढायचा, या अर्ध्याचा मध्य काढायचा, हे अर्धा इंचाचं मार्जिन हे सर्व बाहींना सारखंच राहील. फक्त जे कॅल्क्युलेशन आहेत, लांबी बदलू शकते, रुंदी बदलू शकते आणि कॅप हाईट बदलू शकते. लांबी तर आपण आपल्याला कस्टमर सांगतील त्यानुसार घ्यायची आहे आणि बाही रुंदी आणि कॅप हाईट मी चार्ट जो दिलेला आहे त्यानुसार घ्यायचा आहे. तर चला आता इथे जवळजवळ एक इंचावरती इथे थोडंसं मार्किंग करून घ्यायचं आहे हे बाहेरचा आकार देण्यासाठी. तर पहा इथे मी एक इंचावरती मार्क केलेला आहे आणि या एक इंचाच्या बाजूला फक्त थोडंसं हलकं इथे गोल करून घ्यायचं आहे. हा झाला बाहेरचा आर्महोल.
आता आतल्या बाजूचा आर्मोल देताना परत या पॉईंटपासून हलकसं डाऊन करायचं आहे आणि पुन्हा इथे या बाजूने असं गोलाकार करून या पॉईंटला जुळवायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही स्लीव्हचं कटिंग अगदी पाच मिनिटात करू शकता, अगदी नवीन शिकणाऱ्यासुद्धा. त्यानंतर या पॉईंटपासून या पॉईंटला या पद्धतीने जुळवून घ्यायचं आहे. तर पाहिलं ना किती सुंदर असा परफेक्ट माशाचा आकार आलेला आहे. आता एवढं मार्किंग झाल्यानंतर तुमची जी तयार दंडघेर आहे त्या दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा आहे. आता इथे टोटल दंडघेर जर दहा इंच असेल तर दहाचा अर्धा पाच इंच होईल, नऊ असेल तर साडेचार इंच होईल. तर इथे या स्लीव्हचा साडेचार इंच दंडघेर आहे, कारण टोटल नऊ इंच रुंदी आहे, तर मी ते साडेचार इंचावरती मार्क केलेला आहे. त्यानंतर हा पॉईंट या पॉईंटला इथे जुळवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हा पॉईंट जुळल्यानंतर ही झाली आपली तयार स्लीव्ज. पण आपण blouse शिवताना जो दीड इंचाचं सिलाई मार्जिन सोडतो तर स्लीव्जला सुद्धा इथे दीड इंचाचं सिलाई मार्जिन देणं गरजेचं असतं. तुम्ही जर सव्वा इंच सिलाई मार्जिन सोडत असाल तर तुम्ही ते सव्वा इंच सिलाई मार्जिन सोडायचं आहे. पण मी माझ्या प्रत्येक ब्लाऊजच्या कटिंगमध्ये दीड इंच सिलाई मार्जिन सोडते, तर मी स्लीव्जला सुद्धा दीड इंचाचंच सिलाई मार्जिन घेणार आहे. तर पहा या पॉईंटपासून पुढे दीड इंचावर एक मार्क करायचा आहे आणि हा पॉईंट या पद्धतीने अगदी कर्वमध्ये, हलका कर्वमध्ये जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या दंडघेराच्या पुढे इथे पण दीड इंचाचं मार्जिन द्यायचं आहे आणि हा पॉईंट या पॉईंटला या पद्धतीने जुळवून घ्यायचा आहे. तर हे पहा या पद्धतीने आपली स्लीव्ज अगदी परफेक्ट आणि अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. ही आहे आपली दीड इंच सिलाई मार्जिन. तर इथपर्यंत समजलं असेल तर आता मी स्लीव्हचं तुम्हाला कटिंग करून सुद्धा दाखवते. सॉरी, माझ्याकडून ही क्लिप थोडीशी मिस झाली, तर लक्षात नाही आलं, कॅमेरा बंद होता. तर मी काय केलेलं आहे पहा, कटिंग करताना अगोदर हा जो बाहेरचा आर आर्मोल आहे, बाहेरचा जो आकार दिलेला आहे तो मी इथे कट केला आहे. त्यानंतर साईडचं जे मार्जिन होतं ते कट करून घ्यायचं आहे. फ्रंटचा आर्मोल सगळ्यात शेवटी कट करायचा. तर पहा मी परत सांगते, बाहेरचा आर्मोल आधी कट केलाय, नंतर साईडचं कापड कट करायचं आहे आणि मग ही स्लीव्ज पूर्ण या पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो बाहेरचा सॉरी पुढचा जो आर्मोल आहे तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि ही आपली झाली तयार स्लीव्ज. तर मैत्रिणींनो इथे टोक येऊ द्यायचं नाही, थोडंसं गोल कात्री फिरून घ्यायची. तर या पद्धतीने अगदी माशाच्या आकारा एवढं कापड निघतं आणि हेच तर स्लीव्जचं कटिंगचं खरं ट्रिक आहे. तर या पद्धतीने तुम्ही मी दिलेला चार्ट आणि या पद्धतीचं सांगितलेलं कटिंगचं पद्धत अशी वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारची स्लीव्ज अगदी तीस ते चव्वेचाळीसपर्यंत कुठल्याही प्रकारची स्लीव्ज तुम्ही तयार करू शकता. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असताल आणि माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.